नमस्कार शेतकरी मित्रांनो, Navbharat TV YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता सध्या उन्हाळा चांगला लागलेला आहे, उन्हाची तीव्रता वाढलेली आहे. मग याच्यामुळे आपल्या शेतकऱ्यांना सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न पडतो की ती म्हणजे पाणी. ह्या वर्षी शेतकरी मित्रांनो असं झालेलं आहे की पाऊस काळ झाला आहे पण जास्त मूर पाऊस झाला आहे. याच्यामुळे काय झालं की पाणी वहिवटलं जास्त नाही, म्हणजे वडं नालं जास्त वाहिलं नाहीत. त्याच्यामुळे पाणी ह्या वर्षी जरी आपल्याकडे ठिबक असेल तरी पाणी शेतकरी मित्रांनो आपल्या शेतीला काही वेळेस कमी पडतं. बऱ्याचशा शेतकऱ्यांना पाण्याची सध्या तीव्रता जास्त जाणवत आहे. मग अशा वेळी प्रत्येक शेतकऱ्याला बोर घ्यायचा असतो, विहीर खोदायची असती, तर आपण पाणी घरच्या घरी कसं बघायचं ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. पाणी अगदी सोप्या पद्धतीने बघायचं, पाणी ही नक्की लागतच असतं, फक्त आपण विश्वासाने पाहणं खूप गरजेचं आहे. आपण घरातलीच माणसं घेणं खूप गरजेचं आहे. आणि त्याच्याने आज आपण नारळाच्या साहाय्याने पाणी अगदी सोप्या पद्धतीने बघणार आहोत. मी तुम्हाला आज ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर मित्रांनो, चॅनलला कोणी जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ नक्की पहा. तर आज आपण घरच्या घरी आज आपण कशा पद्धतीने पाणी पाहायचं ते आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू. तर आज सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो, आपण जर आपल्या शेतामध्ये पाणी बघायला गेलो तर आपल्याला काय करायचं की आपल्या अगोदर रानाचे थोडं शेतामध्ये आपण नारळ वगैरे फोडणं देखील खूप गरजेचं असतं, किंवा आपण कमीत कमी धनं नेऊन पूजा एखाद्या दगडाची करणं खूप देखील एक गरजेचं असतं. एक आपलं पारंपरिक पद्धत आहे म्हणून आपण पाणी बघायला जात असताना त्या पद्धतीने आपण करणं खूप गरजेचं असतं. तर आज आपण सुरुवातीला अगोदर आपण एक छोटीशी पूजा करू आणि मग नंतर पाणी पाहू. ही धनं आहेत. तर अगदी सोप्या पद्धतीने म्हणजे आपण काय करायचं, एक नारळ आपल्याला शेंडी काढलेला घ्यायचा आणि एक नारळ आपण बिगर शेंडीचा घेतला तरी चालतो, शेंडी काढलेला घेतला तरी चालतो. तर मग आता आपण ही दोन नारळ घेतलेले आहेत आणि दुसरं म्हणजे आपल्याला ही तवा आहे. आता ही घरातली पोरं आहे ती आणि वडील देखील आहेत. आपण काय करायचं, अशा पद्धतीने पाणी बघायचं, जेणेकरून नारळ जर घेऊन फिरलं आपल्याला जिथं समजा योग्य वाटतं की बा आपण इथं पाणी बघावं किंवा इथं आपल्याला एखादं सौंदर्याचं झाड आहे कुठं काय आहे, तर त्या पद्धतीने आपण काय करायचं की नारळ घेऊन फिरायचं. मग आज आपण प्रत्यक्ष आपलं हे संपूर्ण क्षेत्र मोकळं आहे, अशा पद्धतीने आपण आज इथं बघूया कशा प्रकारे पाणी देखील आहे का नाही ते आपल्या शेतामध्ये. त्याच्यामुळे आता आपण नारळावरती फिरतोय का नारळ ती बघू आपण. तर आता काय करायचं आहे, ही तवा आहे, ही तवा आपल्याला मांडायचा आहे की बाबा जिथं आपल्याला योग्य ठिकाण वाटतंय, लावण्याचं ठिकाण असो किंवा आपल्या मनाला विश्वास येतोय तिथं आपण ही तवा मांडायचा आणि आपण तवा मांडल्यानंतर त्याच्यावर नारळ मांडायचा आणि पायातली चप्पल काढायची आणि आपण त्याच्यावरती बसायचं असं. तर ती साईडचा माणूस फिरतोय देखील, तुम्ही फिरा.
तर काय होतंय, इथं थोडा थोडा फिरला जातो या, अगदी थोडा थोडा फिरला जातोय. तर आपण दुसऱ्या ठिकाणी एक बघू की बाबा कशा प्रकारे फिरतो या. तर आपण आता जरा थोडं ठिकाण बदलू. तर आता आपण इथं बघू. तर आता काय होतंय की तिथं पाय गेला की इथं नारळ भरपूर फिरला जातोय. तर आता पाणी ही शेतकरी मित्रांनो आपल्याला किती आहे, आता तुम्ही अक्षरशः बघू शकता, नारळ पार तडाखला देखील आहे, नारळ हा तडाखला आहे. तर अशा पद्धतीने इथं पॉईंट लागू शकतो. आपण पाणी अगदी घरच्या घरी बघू शकतो किती आहे. ही कळत तर नसतं आपल्याला जमिनीतलं पाणी ही किती 4 इंची आहे का 5 इंची आहे, पण पाणी बघायची अगदी सोपी पद्धत आहे. आपल्याला जर घरच्या घरी पाणी बघायचं असेल तर आपण अशी नारळावरती देखील हा एक चांगला प्रयोग आहे, ह्या प्रयोगावरती देखील आपण पाणी बघू शकतो. आता इथं पाणी म्हणजे 4 इंची आहे का 2 इंची आहे का 3 इंची आहे, पण पाणी ही नक्की इथं एक काय का होईना पण पाणी इथं लागल्याशिवाय राहणार नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला जर घरीच बोर घ्यायचा असेल आपल्यावरती विश्वास टाकून, तर आपण नक्की बोर अशा पद्धतीने देखील घेऊ शकतो आणि पाणी चांगलं लागू शकतं. अक्षरशः इथं नारळ खूप चांगल्या प्रकारे ह्याच्यावरती फिरला जातोय. पार अजून एक वेळेस मी तुम्हाला दाखवतो. तिथंच थांबा, तिथंच थांबा, तिथंच थांबा. हे पहा, हे पहा, खूप इथं खूप चांगल्या प्रकारे इथं फिरलं जातोय. त्याच्यामुळे आपल्याला जर शेतकऱ्यांना जर आपल्या प्रत्यक्ष ज्या त्याच्या शेतामध्ये जर बोर घ्यायचा असेल तर अगदी सोप्या पद्धतीने पाणी बघायचं आणि आपण अशा प्रकारे आपल्याला बोर घेऊ शकता. तर आपल्याला त्यांच्या पायापाशी इथं पॉईंट हा आपण नक्की गृहीत धरला जाईल. तर आपल्याला अशा प्रकारे आपण इथं बोर घेऊ शकतो, कारण तिथं नारळ फिरतोय म्हणजे अशा प्रकारे त्या जो नळ जो वाहत असतो म्हणजे आपण झरा म्हणू, तो झरा इथवर आलेला असतो. अशा प्रकारे आपण इथं ह्यांच्या पायापाशी देखील आपण बोर घेऊ शकतो. अशा प्रकारे आपल्या बोरला पाणी लागू शकतं. शेतकरी मित्रांनो, बोर घेत असताना स्वतः काळजी करून बोर घेणं खूप गरजेचं आहे आणि आपल्या रानाचं खांदान ओळखणं देखील खूप महत्त्वाचं आहे. कारण ज्या वेळेस आपल्याला बोर घेत असताना बादाड आणि पाषाण याच्या जॉईंटवर सुरुवातीलाच पाणी लागत असतं, नंतर पाषाण आणि घ्यारूच्या जॉईंटला पाणी लागत असतं. तर आपण अशा प्रकारे जॉईंटवरती आपल्याला पाणी लागलं की पाणी लागलं म्हणायचं, नंतर आपल्याला पाषाण जर लागलं तर आपल्याला पाणी लागू शकत नाही. जॉईंटवरती पाणी हा आपलं लागत असतं.